हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कलाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दि.३० नोव्हेंबर 2025, शालिवान शक 1947, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथे मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. रात्री 9:30 एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. उत्तर रात्री 1:11 रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. सकाळी 7:12 सिद्धी योगाला सुरुवात होईल. उद्या पहाटे 4:22 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सकाळी 10:28 गरज करणाला सुरुवात होईल, तर रात्री 9:30 वणीज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत, चंद्र मीन राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल की या तिन्ही राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होतो आहे किंवा नाही, तर कृपया आपण आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. मित्रांनो, जर शनी आपल्याला अशुभ असेल तर त्रास होणार आहे. या त्रास जर आपल्याला वाचवायचा असेल तर शनिदेवतेची धार्मिक सेवा आपल्याला करावी लागणार आहे. शुभ असेल तर काही करण्याची गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:56 आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 5:59 असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह हा 10 नोव्हेंबर पासून अस्तंगत होत चाललेला आहे. यामध्ये बुध ग्रह आजपासून हा मार्गी होत चाललेला आहे. वक्री ग्रहांमध्ये शनी ग्रह 28 पासून मार्गी होत चाललेला आहे. तो वक्री होता तो मार्गी होत चाललेला आहे. आणि गुरुग्रह 11 नोव्हेंबर पासून वक्रीच आहे मित्रांनो, वक्रीच राहणार आहे बरेच दिवस. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभोराज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायनी हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे भानुवासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे वज्रयोगे सिद्धियोगे तैतील करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्र उत्पन्न कडप्पा मो पात्र दुरुद्दशे द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:12 पर्यंत आहे आणि यानंतर वज्रयोग संपून सिद्धियोग सुरू होतो. याची मर्यादा 10:28 सकाळी आहे मित्रांनो. तेव्हा या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 डिसेंबर दिनांक 2, 5, 12, 13, 14, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले डिसेंबर दिनांक 2, 5 आणि 8. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 डिसेंबर दिनांक 2, 8, 13 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे डिसेंबर दिनांक 8 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 30 डिसेंबर दिनांक 5, 12 आणि 15. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी दिनांक 30 डिसेंबर दिनांक 2 आणि 5 हे मुहूर्त आहेत. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले डिसेंबर दिनांक 5 आणि 6. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकवे मुहूर्त डिसेंबर दिनांक 3. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण शिवलिंगाची किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण यानंतर आपल्याला प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे मित्रांनो. ते जर आपण घेणार नसाल तर मग अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा विचार करून काय ते आपण ठरवावे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगात दिलेली इतर महत्वाची काय माहिती आहे ती पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दशमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. पिंडदान युक्त करा किंवा पिंडदान रहित करा, दोन्ही प्रकारे आपण करू शकता मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री 9:30 पर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. जर आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण निश्चितच सुरू करू शकता मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ जो आहे तो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण कृपा करून या दीड तासाच्या काळामध्ये महत्वाची किंवा विशेष अशी जी सेवा आहे मित्रांनो ती करू नये. या दीड तासाच्या काळात जे रेग्युलर आहे तेच कर्मकांड करावे, जेणेकरून आपल्या कामामध्ये आपल्याला अपयश येणार नाही मित्रांनो. यश हवे असेल तर या दीड तासाच्या व्यतिरिक्त काळामध्ये आपण आपली महत्वाची किंवा विशेष कामे करू शकता. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.